मी बालाजी तुकाराम नारे, राहणार कोकलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मी काकडीचा उत्पन्न म्हणजे काकडीचं पीक घेतो आणि या पिकाचं मला बरेच काही चांगलं म्हणजे दरवर्षी चांगल्या प्रमाणात उत्पन्न होते. मात्र यावर्षी अचानक पावसामुळं का खूप या काकडीचं आमचं नुकसान झालेलं आहे. कारण खर्चसुद्धा निघत नाही. एवढ्या अवकाळी ह्या पावसामुळं, अचानक ह्या पावसामुळं आमचा खर्चा जवळपास निघत नसल्यामुळं शेतकरी आम्ही हे खूप कष्टानं ही काकडी काढल्या होत्या आणि ह्या काकडीमधून आम्हाला एकही रुपयाचा आज आमचं जे काही आम्ही टाकलेले पैसे पण निघत नाही, हे आम्हाला खूप खेताची बाब आहे. कारण शासनानं आम्हाला ह्या जे काकडीचं आहे उत्पन्नाचं जे आमचं अतोनात नुकसान झालेले आहे ते आम्हाला त्वरित शासनानं आम्हाला याची काय तर दखल घेऊन आम्हाला पंचनामा करून याचं आम्हाला अनुदान द्यावं. आणि या खर्चाच्या मध्ये पहिल्यापासून आम्हाला तर लास्टपर्यंत जे खर्च आहे ते खूप प्रमाणात खर्च आहे. ते खर्चा करून देखील आम्हाला ह्या काकडीचं उत्पन्न निघालं नाही. कारण का की ह्या अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झाल्यामुळं ते काकडीचं नुकसान झालेलं आहे. म्हणून आम्हाला त्वरित शासनानं आम्हाला याची पंचनामे करून ताबडतोब आम्हाला अनुदान देण्यात यावे.